पण AI साठी पैसे दिलेले आहेत, ते AI डेव्हलपमेंटसाठी आपलं संशोधन होणार आहे आणि त्याचा सेंटर बीडला करा दादा, माझी विनंती आहे. बीडला ज्या पद्धतीनं माणसं मारण्याचा कार्यक्रम चाललाय त्याऐवजी बीडला हे सेंटर करा, बीडला एखादं AIचं इन्स्टिट्यूट काय ते विद्यापीठ करा. हा, पालकमंत्री आहेत ते, त्यामुळं आता दादा म्हणतील त्या पद्धतीनं जरा प्रगती करा. बीडची बारामती तुम्हाला दादा आहे ना, तसंच दादा. तर अध्यक्ष महोदय, दादा मला आता किती वर्ष आपण सरकारमध्ये काम केलंय, बीडची मानसिकता बदलण्यासाठी तुम्हाला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. सगळ्यात मोठं म्हणजे सारखं तिथं जाऊन बसावं लागेल. तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे जायचं बंद करा आणि फक्त बीडमध्ये जाऊन बसा. तर अध्यक्ष महोदय, दादा मला आता किती वर्ष आपण सरकारमध्ये काम केलंय, बीडची मानसिकता बदलण्यासाठी तुम्हाला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. सगळ्यात मोठं म्हणजे सारखं तिथं जाऊन बसावं लागेल. तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे जायचं बंद करा आणि फक्त बीडमध्ये जाऊन बसा. मानसिकता दुरुस्त केली पाहिजे. पण विनोदाचा भाग सोडून द्या. या ठिकाणी आज सरकारने मांडले, सरकारी पक्षाने मांडलेले अनेक मुद्दे आणि सत्तारूढ पक्षाने मांडलेले मुद्दे, अनेक मुद्दे आहेत. मी या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं मांडण्यात आलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
बाबाजी काळे.
पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यात सुधारणा व्हायला लागली, हा भाग वेगळा आहे. पण अध्यक्ष महोदय, आज देशामध्ये तिकडं सुनीता विल्यम्स, सुरेश दस, सुनीता विल्यम्स अडकलेली, तिला खाली आणायची व्यवस्था केली, किती टेक्नॉलॉजी डेव्हलप झालेली आहे. तो इलॉन मस्क एवढा पुढे गेलेला आहे की त्याने स्पेस एक्स पाठवलं आणि तिला खाली आणली. ते AI artificial insemination दादानी 500 कोटी रुपये आता दिलेले आहेत त्यांच्या बारामतीमध्ये पवार साहेबांच्या पुढाकारानं शेतीत सुधारणा केलेल्या आहेत. एवढे आपण पुढे गेलोय, जग पुढे गेलंय. आता आपण AI ची सुरुवात करतोय, पण तिकडे जग पुढे गेलंय आणि आपण कबरीच्या मागे लागलो. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटं, 2 मिनिटं. हो आहे, कॉलेजला नाही.
तुमचा दादांकडे सारखा रॉंग नंबर लागतो, ही बोंब आहे तुमची. तुम्हाला पाहिजे, त्यांना जे पाहिजे ते तुम्ही बोलत नाही आणि तुम्ही जे बोलताय त्याच्यापेक्षा वेगळं त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळं तुमचा आणि त्यांचा संवाद जो तुटलेला आहे तो काय होईना झालाय, बरोबर. मी त्यावर खोलात जात नाही, पण AI साठी पैसे दिलेले आहेत, ते AI डेव्हलपमेंटसाठी आपलं संशोधन होणार आहे आणि त्याचा सेंटर बीडला करा दादा, माझी विनंती आहे. बीडला ज्या पद्धतीनं माणसं मारण्याचा कार्यक्रम चाललाय त्याऐवजी बीडला हे सेंटर करा, बीडला एखादं AIचं इन्स्टिट्यूट काय ते विद्यापीठ करा. हा, पालकमंत्री आहेत ते. त्यामुळं आता दादा म्हणतील त्या पद्धतीनं जरा प्रगती करा. बीडची बारामती तुम्हाला दादा आहे ना, तसंच दादा. तर अध्यक्ष महोदय, दादा मला आता किती वर्ष आपण सरकारमध्ये काम केलंय, बीडची मानसिकता बदलण्यासाठी तुम्हाला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. सगळ्यात मोठं म्हणजे सारखं तिथं जाऊन बसावं लागेल. तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे जायचं बंद करा आणि फक्त बीडमध्ये जाऊन बसा. तर अध्यक्ष महोदय, दादा मला आता किती वर्ष आपण सरकारमध्ये काम केलंय, बीडची मानसिकता बदलण्यासाठी तुम्हाला प्रचंड कष्ट घ्यावे लागतील. सगळ्यात मोठं म्हणजे सारखं तिथं जाऊन बसावं लागेल. तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे जायचं बंद करा आणि फक्त बीडमध्ये जाऊन बसा. मानसिकता दुरुस्त केली पाहिजे. पण विनोदाचा भाग सोडून द्या. या ठिकाणी आज सरकारने मांडले, सरकारी पक्षाने मांडलेले अनेक मुद्दे आणि सत्तारूढ पक्षाने मांडलेले मुद्दे, अनेक मुद्दे आहेत. मी या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं मांडण्यात आलेल्या प्रस्तावाला पाठिंबा देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
बाबाजी काळे.